आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. तुझाही संतोष देशमुख करू असं म्हणत एका तरुणावर भर रस्त्यामध्ये कोयत्यानं वार केल्याची खळबळजनक घटना बीडमध्ये घडली आहे. शेतीतील बांधाच्या वादातून ही घटना घडली आहे. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. कैलास सांगुळे असं जखमी तरुणाचं नाव असून तो तांदळवाडी भिल्ल गावचा रहिवासी आहे. या प्रकरणी अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. कैलास गाडी चालवत असताना चौघांनी त्याची वाट अडवली. यानंतर तुझाही संतोष देशमुख करू म्हणत चौघांनी कोयत्यानं कैलासच्या डोक्यावर, मानेवर आणि तोंडावर वार केले. कैलासच्या शरीरावर 100हून अधिक वार करण्यात आले. हल्ल्यानंतर कैलास बेशुद्ध झाला. घटनेची माहिती मिळताच कैलासच्या भावानं घटनास्थळी धाव घेत त्याला खासगी रुग्णालयात दाखल केलंय. कैलासची प्रकृती चिंताजनक आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.